मनोज जरांगेला बॉम्बेमध्ये, मुंबईमध्ये त्यांना परवानगी देण्यात येऊ नये, आझाद मैदानात परवानगी देण्यात येऊ नये. पोलिसांनी जरांगेला थांबवण्यासाठी तक्रारी रितसर देण्यात आलेल्या आहेत. शेअर मार्केट पासून ते मंत्र्यांच्या घरात घुसतो इथपर्यंत राजधानी असलेल्या मुंबईला कुठेतरी इजा पोहोचेल, ती कुठेतरी थांबवण्याचा घाट घालणारा हा माणूस पोलिसांनी जरांगेला थांबवण्यासाठी, एखाद्याला थांबवण्याकरिता कारणांची गरज असते, ती तक्रारी रितसर देण्यात आलेल्या आहेत. आपण प्रामुख्याने एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. मनोज जरांगे नावाची काँग्रेसी म्हणजे कार्यकर्ता म्हणून इतिहास असलेली व्यक्ती, ह्या व्यक्तींनी मागील काही दिवसांमध्ये महाराष्ट्रात ज्या प्रकारे हिंसक असं आंदोलनाची ओळख करून दिली, महाराष्ट्रामध्ये विविध मागासवर्गीय समाजांची आंदोलनं व्हायची, परंतु अशा प्रकारची हिंसक आंदोलनं नव्हती. घरांची जाळपोळ, आस्थापनांची जाळपोळ, पोलिसांवरले हल्ले, आमच्यासारखी माणसं जी आवाज उचलतात भारतीय संविधानानुसार त्यांच्या गाड्या फोडणे, धमक्या देणे, अर्वाच्य बोलणे, या सगळ्या बाबी लक्षात घेता हा एक धोका निर्माण झालेला आहे. शाळा बंद पाडणे, विद्यार्थ्यांना शाळेपासून थांबवणे, त्यांचं पोषण आहार थांबणे, ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता मनोज जरांगेला बॉम्बेमध्ये, मुंबईमध्ये कोणत्याच परिस्थितीत त्यांना परवानगी देण्यात येऊ नये, आझाद मैदानात परवानगी देण्यात येऊ नये, बीकेसीमध्ये परवानगी देण्यात येऊ नये, शिवाजी पार्कवर परवानगी देण्यात येऊ नये. यासाठी आज आम्ही माननीय पोलीस आयुक्त, पोलीस महासंचालक, Additional Chief Secretary Home Department यांना तक्रार दिलेली आहे आणि तक्रारीमध्ये ही सगळी पार्श्वभूमी दिलेली आहे. ते देण्यामागचा एक उद्देश आहे. माननीय उच्च न्यायालय कर्नाटक यांनी ज्यावेळेस तुम्ही एखादी कारवाई करता त्यावेळेस कारण मीमांसा असली पाहिजे. ती कारण मीमांसा महत्वाची आहे, कारण क्रिमिनल प्रोसिजर कोड खाली एखाद्याला पावबंद करणे, एखाद्याला थांबवण्याकरिता कारणांची गरज असते. ती कारणं काय असावीत पोलिसांनी जरांग्याला थांबवण्यासाठी, ती सगळी कारणं अंतर्भूत करून तक्रारी रितसर देण्यात आलेल्या आहेत. मला माहिती नाही कोणी काय दाखल केलंय, परंतु मी कायदे म्हणजे संविधानामध्ये डॉक्टरेट असलेला माणूस आहे, त्यामुळे स्टेप्स असतात. त्या स्टेप्स जर फॉलो नाही केल्या आणि उगीच काहीतरी फाईल केलं तर एखाद्या डमी डमी गोष्टी केल्यासारखं सुद्धा होऊ शकते. आमची कंकरंट मागणी आहे की मराठा भाऊ आमचे मागासच नाहीत, त्यामुळे असंविधानिक कारणासाठी हिंसक पद्धतीने कायदेशीर दृष्ट्या या जरांगेला थांबवणं आवश्यक आहे आणि म्हणून ही कायदेशीर उपाययोजना जरांगेची करण्यासाठी ही जी आवश्यकता असते कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करण्याकरिता, म्हणून ही नोटीस दिलेली आहे. ही म्हणजे बेस आहे की ज्याच्यामुळे पोलिसांना विचार करायला वेळ मिळेल, पोलीस यंत्रणेला समजेल की जरांगेंना का परवानगी मुंबईत देता येणार नाही? जरांगे हे म्हणजे शेअर मार्केट पासून ते मंत्र्यांच्या घरात घुसतो इथपर्यंत, मंत्र्यांच्या घरात घुसतो इथपर्यंत पासून ते मुंबईचं जनजीवन, मुंबईचा पीस म्हणजे कुठेतरी खोळंबेल, कुठेतरी आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईला कुठेतरी इजा पोहोचेल. सामान्य कष्टकरी ज्याचं पोट कष्ट दिवसभर करून घाम गाळून ज्याच्या पोटाची भाकरी संध्याकाळी मिळते ती कुठेतरी थांबवण्याचा घाट घालणारा हा माणूस, याला कुठेतरी थांबवलं पाहिजे या जरांगेला, म्हणून ही कायदेशीर उपाययोजना केलेली आहे.
काय काय संविधानिक स्वतः तो बँकेवर बसला, कसा बसला बघितलं ना, का काढलं त्याला? सहकार खात्याने त्याच्या साल्याला, <clears throat> त्याच्या बायकोला, त्याला स्वतःला, हा मोठा ॲडव्होकेट आहे ना, स्वतःला समजतो, गेला होता ना ST बँकेवरती, त्याला का काढलं? याला एवढा लोक काय म्हणतो त्याला, कायद्याचा अभ्यासक होता ना, मग का त्याला हाकलून लावला त्याला तिकडे? त्यामुळे Gunratn Sadavarte आणखीच गिनती आम्ही त्याला गिनत नाही. तो आपलं काहीतरी येड्यासारखं बोलत असतात, ते आम्हाला काही त्याचा फरक पडत नाही. त्यांनी त्यांचं काम करावं. एक आहे Gunratn, त्यांचे ते चांगले विभूती आहेत, त्यांनी चांगले शिक्षित आहेत, सर्व काय, पण त्यांनी त्याच्या लेवलला बोलायला पाहिजे. वेळ प्रसंगी त्यांनी जसे आम्हाला मदत करायला पाहिजे, जसे बाकीच्यांना करतात त्यांनी करायला पाहिजे आणि एका व्यासपीठावर येऊन बोलायला पाहिजे. फुकट काहीतरी आगीत तेल ओतण्याचं काम करू नये. आपण शेवटी कसं आहे, हाडामासाची माणसं आहोत. <clears throat> कुठल्या जाती धर्माने आपण वेगळं करता कामा नये. जग खूप पुढे गेलं आहे, शिक्षणाने आपण खूप उच्च शिक्षित झालो आहेत आणि त्याप्रमाणे वागायला पाहिजे. तुम्हाला मिळणारच नाही, हे करणार नाही, उलट Gunratn Sadavarteने आमची विनंती आहे की कसं मिळेल ना ते त्यांनी सांगायला पाहिजे.
जरांगेला मुंबईत आंदोलनाची परवानगी देऊ नका, गुणरत्न सदावर्तेंचं पोलिसांना पत्र. मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी 20 जानेवारीला मुंबईमध्ये सभा घेणार आहेत. मात्र त्यांना 20 जानेवारी नंतर मुंबई आझाद मैदान, BKC, Shivaji park आंदोलनाची मुभा देऊ नये अशी तक्रार ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी केली आहे. मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी 20 जानेवारीला मुंबईमध्ये आमरण उपोषण घेणार आहेत. त्यासाठी त्यांना 20 जानेवारी मुंबई आझाद मैदान, BKC, Shivaji पार्कवर आंदोलनाची परवानगी देऊ नये अशी तक्रार ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी मुंबई पोलीस महासंचालक, मुंबई पोलीस आयुक्त, गृह विभाग सेक्रेटरी यांच्याकडे तक्रार केलेली आहे. जरांगे यांच्या 20 तारखेच्या आंदोलनासाठी आझाद मैदान, शिवाजी पार्क, BKC कुठलंही मैदान देऊ नये असं त्यांनी म्हटलेलं आहे. जरांगे यांच्या आंदोलनावर सदावर्ते यांनी आरोप केलेले आहेत. गुन्हेगारी पार्श्वभूमी, पोलिसांवरील हल्ले, जाळपोळ, शासकीय मालमत्तेचं नुकसान आणि मुंबईतील व्यावसायिक आस्थापनांना सांकेतिक भाषेत बंद पाडू अशा विविध धमक्या देणाऱ्या परवानगी नाकारावी असं त्यांनी म्हटलेलं आहे. राज्यात सध्या मराठा आरक्षणाचा मुद्दा चांगलाच तापलेला आहे. जरांगे पाटील यांनी 20 जानेवारीपासून लाखो मराठा बांधवांसह मुंबईमध्ये धडकण्याचा इशारा सरकारला दिलेला आहे. त्यांच्या या इशाऱ्यानंतर ट्रॅक्टर चालकांना आंदोलनात सहभागी न होण्यासाठी नोटिसा देण्यात आलेल्या होत्या. लातूरमधून देखील असाच प्रकार समोर आलेला होता. मनोज जरांगे पाटील यांची सभा आयोजित करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले होते आणि आता त्याच पार्श्वभूमीवर मनोज जरांगे पाटील हे सांकेतिक पद्धतीने मुंबईमध्ये हिंसाचार घडवून आणू शकतात. मुंबईमध्ये त्यांच्यामुळे मुंबई जी शांत आहे त्या पीसफुल मुंबईला, शांत असलेल्या मुंबईला ढवळण्याचं काम मनोज जरांगे पाटील यांच्यामुळे होऊ शकतं. म्हणून जरांग्याला परवानगी नाकारा, परवानगी देऊ नका असं गुणरत्न सदावर्ते यांनी यावेळेस स्पष्ट केलेलं आहे. त्यांनी यावेळेस असंख्य असे दाखले देखील दिलेले आहेत. त्यांनी म्हटलेलं आहे की मनोज जरांगे पाटील यांच्या ज्या ठिकाणी सभा झालेल्या आहेत त्या ठिकाणच्या शाळा बंद करण्यात आलेल्या आहेत. शालेय विद्यार्थ्यांना पोषणापासून, आहारापासून वंचित ठेवण्यात आलेलं आहे. तसेच गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले लोक मनोज जरांगे पाटील यांच्या समवेत असल्यामुळे त्यांना मुंबईत येण्यासाठीची परवानगी नाकारण्यात यावी, त्यांना मुंबईमध्ये परवानगी देण्यात येऊ नये. त्याचबरोबर कुठलंही मैदान त्यांच्यासाठी उपलब्ध करून देण्यात येऊ नये. शिवाजी पार्क, BKC, इतर जी महत्त्वाची मैदानं मुंबईमध्ये आहेत अशा मैदानांची परवानग्या त्यांना नाकारण्यात याव्या. त्यांनी पुढे असं देखील सांगितलेलं आहे की एखाद्याला जर का परवानगी नाकारण्याची आपल्याला तक्रार द्यायची असेल तर त्या तक्रारीमध्ये काही महत्त्वाचे ठळक मुद्दे आणि त्याची कारणं ही दाखल करावी लागतात. ती कारणं त्यांनी सांगितलेली आहेत आणि त्या कारणांमध्ये सगळ्यात महत्त्वाचं कारण त्यांनी सांगितलेलं आहे की ज्या ठिकाणी मनोज जरांगेंच्या सभा झालेल्या आहेत त्या ठिकाणी शाळा बंद ठेवण्यात आलेल्या आहेत. त्या ठिकाणच्या शाळा बंद असल्याचा दाखला त्यांनी या तक्रारीमध्ये दिलेला आहे. त्याचबरोबर शालेय विद्यार्थ्यांना आहारापासून, पोषणापासून आणि शिक्षणापासून तेवढा काळ वंचित ठेवण्यात आलाय असा देखील कारणांचा पुरावा त्यांनी दिलेला आहे. त्याचबरोबर शांत असलेली मुंबई ही अशांत करण्याचा प्रयत्न मनोज जरांगे यांच्याकडून होणार असल्याचं त्यांनी या तक्रारीमध्ये नमूद केलेलं आहे. आणि त्याचबरोबर आणखी एक असं अत्यंत महत्त्वाचा मुद्दा त्यांनी यावेळेस मांडलेला आहे. ते म्हणालेले आहेत की मनोज जरांगे पाटील यांच्यामुळे जो कष्ट करणारा वर्ग आहे, जो घाम गाळणारा वर्ग आहे, जो कष्टकरी आहे, जो कामगार आहे, मजूर आहे, त्याच्या उपासमारीची वेळ ही मुंबईमध्ये येऊ शकते. अशामुळे असंख्य प्रॉब्लेम्स हे समोर येऊ शकतात. कामगार वर्गाला उपासमारीला सामोरं जावं लागू शकतं आणि त्यामुळे मनोज जरांगे यांच्या उपोषणासाठी मैदानांची परवानगी नाकारण्यात यावी अशी तक्रार त्यांनी केलेली आहे. आणि तक्रारीमुळे मनोज जरांगे यांच्या आंदोलनाची दिशा आता कशा पद्धतीनं ठरते हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. या तक्रारीमुळे निश्चितच प्रशासनावरती देखील दबाव निर्माण झालेला आहे. प्रशासनाला मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणासाठी मैदानं उपलब्ध करून द्यावीत की तक्रारीचा गांभीर्याने विचार करावा असं देखील त्यांच्यासमोर पेचप्रश्न उपस्थित झालेला आहे. तर मंडळी, या सगळ्या प्रकरणावरून पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात गुणरत्न सदावर्ते हे उभे ठाकलेले आहेत आणि त्यांनी मुंबईमध्ये होणाऱ्या उपोषणाच्या संदर्भाने मुंबईमध्ये येणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्या पायी दिंडीच्या संदर्भाने प्रशासनाने त्यांना ही मुभा, ही परवानगी देण्यात येऊ नये असं तक्रार दाखल करण्यात आलेली आहे आणि या तक्रारीचा निश्चितच गांभीर्याने विचार आता प्रशासन तसेच महासंचालक गृह विभाग सचिव हे करणार आहेत. त्यांनी दोन्ही ठिकाणी ह्या तक्रारी दिलेल्या आहेत, त्यामुळे निश्चितच या तक्रारीवरून आता प्रशासन काय निर्णय घेणार, त्याचबरोबर राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे काय निर्णय घेणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून काही निर्णय दिला जातोय का किंवा यांच्याकडून काही आदेश हे गृह विभागाला, सचिवांना तसेच प्रशासनाला दिले जातात का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि या तक्रारीचा दाखला देऊन जर का उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांनी जर का काही आदेश निर्गमित केले तर निश्चितच मराठा आंदोलकांच्या दृष्टिकोनातून, मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाच्या दृष्टिकोनातून ते अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. यावरती निकाल काय येतो, मनोज जरांगे पाटील यांचं मुंबईमध्ये असणारं आझाद मैदान या ठिकाणी त्यांनी उपोषणाची घोषणा केलेली आहे. त्या उपोषणाच्या घोषणेसाठी आता हे जे आडकाठे निर्माण झालेले आहेत त्या आडकाठ्यांवरती ते कशा पद्धतीनं तोडगा काढतात, कशा पद्धतीनं त्यांना उत्तरं दिली जातात हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.